या आवाजावरनं तुम्ही नक्कीच ओळखलं असेल की आजची रेसिपी किती कुरकुरीत तयार झाली आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे नवरात्र स्पेशल बनवूया 5 मिनिटात तयार होणारे कुरकुरीत असे बटाट्याचे वेफर्स. खूपच सोपी रेसिपी आहे, खूपच झटपटीत तयार होणारी. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. बटाट्याचे वेफर्स बनवण्यासाठी इथे आपण 4 बटाटे घेतले आहे. थोडेसे लाल कलरचे हे बटाटे असतात, तर एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर स्लायसरने बारीक स्लाइस करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व बटाटे स्लाइस करून घेतले. शक्य होईल तेवढे पातळ स्लाइस करायचे आहेत. त्यानंतर एका सुती कापडाने 1 ते 2 वेळा प्रेस करायचं आहे, म्हणजे बटाट्याच्या स्लायसरवर थोडं पाणी आलं असेल तर ते निघून जाईल. इथे आपण इन्स्टंट बटाटा वेफर्स बनवत आहे, तर त्यासाठी थोडेसे लालसर बटाटे घ्यायचे आहेत. साध्या बटाट्यांमध्ये आणि लाल बटाट्यांमध्ये थोडासा फरक असतो. इन्स्टंट बटाटा वेफर बनवण्यासाठी शक्य असेल तर तुम्ही लाल रंगाचेच बटाटे वापरा. त्यानंतर इथे आपण वेफर्स फ्राय करायला घेणार आहोत, तर त्यासाठी एका पॅनमध्ये तेल तापवून घेतलं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये थोडे थोडे बटाट्याचे स्लाइस यामध्ये टाकायचे आहे आणि अगदी 1 ते 2 मिनिटांमध्येच अगदी कुरकुरीत असे फ्राय करून घ्यायचे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. अशाच पद्धतीने बाकीचे वेफर्स इथे मी तयार करून घेते. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, खूपच सोपी आणि खूपच टेस्टी. फक्त 5 मिनिटांमध्ये तयार करा अगदी कुरकुरीत असे बटाट्याचे वेफर्स. खूपच सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तयार केलेल्या वेफर्सवर थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.